त्यांनी त्यांनी बोलले मग ते ठेकेदार आहेत, मग कामाला चला तानाजी मिस्त्री तुम्ही, तर ह्यानी चला म्हणले. मग त्याला मग कामाला घेऊन जायचे गेले आणि दा त्यांनी म्हणले मग हाजरी एवढी एवढी द्या. तर त्यांनी म्हणले मग मी हाजरी देणार नाही, दारू पाजवतो आणि जेवण देतो तुला. तर ह्यांनी म्हणले मग तसं होत नाही, मी काम करत नाही, मला हाजरी पाहिजे. तर तू हाजरी घ्यायचा लायकीचा नाही, तू दारू पितोस. तर ते म्हणले मग मी करणार नाही तुझ्याजवळ काम. तर तू कसं काम करणार, तुला मी राहू देणार नाही, तुझे हात पाय मोडून खतम करणार, तुला कुठंच मी दिसू देणार नाही, काम बी करू देणार नाही म्हणजे. मग मग चार तारखेला ते झालं, पाच तारखेला आले तिथं. आल्यावर मी विचारले सगळं, तर त्यांनी सांगितले असं असं झाले म्हणून. सरकारी हॉस्पिटलला नेलो, पुन्हा त्यांची बोलीच बंद झाली. एवढं सांगितल्यावर एवढं सांगितले मला मिरज पट्ट्यानं मारले मला आणि त्यानं मला कुठंच काम करू देणार म्हणले. पुन्हा मग त्यांची बोली असं बोबडीच वळाली मग. आणि ते ह्यांचा त्यांचाच हात आहे म्हणले, मला मारले, तिघांनी मारलेत म्हणले. हां.
किती तारखेची घटना आहे म्हणलो?
चार तारखेला.
चार तारखेची. किती जणांनी?
हां, पाच तारखेला घरला आले तीन जणांनी म्हणजे.
तीन जणांनी मारले ह्यांना.
हां हां.
ओके.
बोबडं बोबडं बोलत होते त्यांनी तरी पण.
मग ह्यांची मृत्यू कधी झाली आज?
अं, मृत्यू काल साडेचारला.
काल सा साडेचारला.
हां.
आणि तुम्ही म्हणजे ॲडमिट किती दिवस होते हॉस्पिटलला?
दोनच दिवस.
कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट होते?
अं, सरकारीला केलो आणि दुसऱ्या रोजी इथंच आलो.
उद कुठल्या गावची घटना आहे?
अं, उदगीरची प्रॉपर.
उदगीरमध्ये कुठलं गाव तुमचं?
शिवशक्तीनगर, देगलूर रोड.
शिवशक्तीनगर म्हणजे देगलूर रोडवर राहता तुम्ही, तिथलीच घटना आहे का?
हां, हो. हां.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.